शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या प्लॉटचं वय झालं आहे 86 दिवस आणि आज आपल्या सेतू फार्मच्या ॲप्लिकेशनमध्ये आलं आहे, तुम्हाला दिसत असेल की इथं मास्टर रिकव्हरची फवारणी करा आणि त्याच्यासोबत 13-0-45 वापरा. किती सोपं आहे बघा ऊस शेतीचं नियोजन करणं. म्हणजे ह्या प्लॉटचं वय आज आपलं 86 दिवस झालं. 86 दिवसानं अशी मोबाईलवर माहिती येते की आज साहेब तुमच्या ऊसाचं वय एवढे दिवस झालं आहे आणि हे हे काम करा. असं असं प्रत्येक प्रॅक्टिस तुमची ऊसाची एकदा तारीख टाकली ॲप्लिकेशनमध्ये की सगळी माहिती, म्हणजे रोप लागवडीची समजा तारीख टाकली तुम्ही, तिथनं परत 10 दिवसानं किंवा 8 दिवसानं आपली आळवणी करायची आहे, 12 दिवसानं रासायनिक खत टाकायचं आहे, कुठलं खत टाकायचं आहे ते येतं आहे तिथं, परत 20-21 दिवसानं तणनाशक वापरायचं आहे, परत 30-35 दिवसानं रासायनिक खतं द्यायचे आहेत, परत जेठा मोडायचा आहे. या सगळ्या गोष्टी एकदा तुम्ही तुमचा प्लॉट ह्या ॲप्लिकेशनमध्ये मार्क केला आणि तुमची लागवडीची तारीख टाकली की बरोबर त्या दिवसानं तुम्हाला त्या ॲप्लिकेशनमध्ये दिसतंय की आपल्या शेतामध्ये आता काम काय करायचं. हा या सेतू फार्म ॲप्लिकेशनचा एक फायदा आहे, पहिला फायदा. दुसरी गोष्ट, तुम्हाला शेतात जी कामं करायची आहेत, काय कामं करायचे आहेत तुम्हाला शेतामध्ये, ऊसाचं वय किती झालं आहे, समजा आज आता आपल्या ह्या प्लॉटची बाळबांधणी पूर्ण झाल्या, ऊसाची बाळबांधणी आपण 80 दिवसाच्या दरम्यान सांगतो. आता मग बाळबांधणी करायची तर कशी करायची, काय काळजी घ्यायची त्याची, त्याचा रेडीमेड व्हिडिओ इथं उपलब्ध आहेत. व्हिडिओ कोर्स दिला आहे स्कूल सेक्शनमध्ये, त्या स्कूल सेक्शनमध्ये जो व्हिडिओ कोर्स दिला आहे त्या व्हिडिओ कोर्समध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. जवळपास 6.5 तासाचा कोर्स दिला आहे. रोप लागवड कशी करायची, इथनं ऊस तोडूपर्यंत प्रत्येक गोष्टीचं फील्डमधलं नॉलेज तुम्हाला सांगितलं आहे, ह्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तिसरी गोष्ट, शेतीमध्ये तुम्ही बजेट सेट करू शकणार आहे. म्हणजे बजेट म्हणजे काय, आता ह्या प्लॉटला मी बजेट सेट केलं आहे एक 70,000 रुपये. 70,000 बजेट सेट करताना आता हे बाळबांधणीचा माझा ट्रॅक्टरचा खर्च, सगळ्याचा खर्च मी ह्याच्यामध्ये टाकला आहे. आता समजा एका एकराला जवळपास 2,000 रुपये ट्रॅक्टरचा खर्च झाला, रासायनिक खताचे 10,000 खर्च झाला, असा 12,000 खर्च झाला. तो 12,000 ज्यावेळेला मी त्या ॲप्लिकेशनमध्ये टाकतोय त्यावेळेला 70,000मधनं बरोबर 12,000 तुमचे मायनस होतात आणि 58,000 तुमचा शेतीवरचा खर्च राहिला आहे. खर्च करायला एवढे पैसे तुमच्याकडे शिल्लक आहेत, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते. इतकं भारी हे ॲप्लिकेशन बनवलं आहे. हवामानाचा अंदाज तुम्हाला त्याच्यामध्ये समजतोय, पुढच्या येणाऱ्या 8 तासामध्ये तुमच्या भागातलं हवामान कसं राहणार आहे हे तुम्हाला कळतंय. त्याचसोबत जनरल ज्या महत्त्वाचे आर्टिकल्स असतात, व्हिडिओ असतात, तर ते तुम्हाला त्यामध्ये समजते. आता तुम्ही फेसबुकला, इंस्टाग्रामला रील वापरताय, असं वर ढकलत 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 व्हिडिओ बघत बघताय तुम्ही, शेतीचं व्हिडिओ तसं ह्या ॲप्लिकेशनमध्ये बघायला मिळणार आहेत. रील सेक्शन ह्याच्यामध्ये बनवलं आहे आपण. इतकं चांगलं ॲप्लिकेशन हे आपण ह्याच्यामध्ये तयार केलं आहे. तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे ॲप्लिकेशन तुम्ही घेतलं आणि तुम्हाला आता इथं समजा हे ऊसाचं पान पिवळं पडलं, हे काय झालं समजत नाही, त्या ॲप्लिकेशनमध्ये जायचं, फोटो काढायचा आणि फोटो पाठवायचा.
फोटो पाठवला की इथं बॅकएंडला दिसतो, आम्ही लगेच तुम्हाला रिप्लाय देतो की आज तुमचा ऊसाचा ऊस पिवळा पडला आहे, त्याला फेरसची कमतरता आली आहे किंवा XYZ काय झालं आहे आणि उपाय काय करायचे आहेत. असं तुम्ही आमच्याशी 1 to 1 कनेक्टमध्ये कायम राहता आणि कायम 1 to 1 connect राहिल्यामुळं शेतीमध्ये, ऊस शेतीमध्ये त्याचा फायदा तुम्हाला चांगल्या दृष्टीनं होणार आहे. तर ह्या सगळ्या एक ही करून शेतकऱ्यांना काय पाहिजे असतं, आपण आता ह्या ॲपवर डिस्काउंट पण ठेवला आणि डिझाईनमध्येच टाकले बघा, ऊस शेतीचं ऑनलाईन पुस्तक. बरेच शेतकरी मला फोन करतात, सर तुमचं पुस्तक काय आहे का, पुस्तक द्या. पुस्तक पण चांगलं आहे, पुस्तक एकदा वाचलं की तुम्ही ते घरात ठेवून देता. शेतात येताना तुमच्यासोबत पुस्तक असतं का? नाही. पण शेतात येताना तुमच्याकडं मोबाईल कंपल्सरी असतो, म्हणजे असतो आता प्रत्येकाकडं. आणि हा मोबाईल म्हणजेच तुमचं पुस्तक आहे, म्हणजे हे ऑनलाईन पुस्तक आहे असं समजा ऊस शेतीचं, की ते तुमच्या कायम खिशामध्ये राहणार आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. काय ह्याच्यामधनं माहिती मिळणार आहे ह्या पुस्तकामधनं, हे म्हणजे ह्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमधनं, की जी मी मगाशी सांगितली ती प्लॉट मार्क करू शकताय, ऊस शेतीचे व्हिडिओ सगळे मिळणार आहेत, पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस पूर्ण मिळणार आहेत, कुठल्या दिवशी काय काम करायचं आहे, वेगवेगळे आर्टिकल वाचायला मिळणार आहेत, आमच्याशी डायरेक्ट कनेक्ट करायला मिळणार आहे, कीटकनाशक, बुरशीनाशक ह्याची माहिती सगळी ह्या ॲप्लिकेशनमध्ये दिली आहे, सगळ्या जवळपास मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याची, ते फ्री ऑफ कॉस्ट. हे सगळं ॲप्लिकेशनचं एक पॅकेज आपण बनवलं आहे. आत्तापर्यंत हे ॲप्लिकेशन आपण एका सीझनसाठी देत होतो, पण ह्या गणेश फेस्टिवलमध्ये अनंत चतुर्थीपर्यंत आपण ह्या ॲप्लिकेशनमध्ये 7 वर्षाचं सदस्यत्व आता शेतकरी मित्रांना देतोय. आतापर्यंत आपण एका वर्षाचंच सदस्यत्व देत होतो, त्यासाठी आपण 1499 रुपये चार्ज घेत होतो. आता आपण 7 वर्षाचं जे सदस्यत्व आहे तर त्याची किंमत 3199 रुपये ठेवल्या. ह्या 3199 रुपयेमध्ये ह्या 8 दिवसामध्ये गणेश फेस्टिवलचे हे 8-10 दिवस जे आहेत तर त्याच्यामध्ये नेट 1000 रुपये डिस्काउंट शेतकऱ्यांना दिला आहे आणि 2199 रुपयेला आपण हे ॲप्लिकेशन शेतकरी मित्रांना देतोय. 2199 रुपये एकदा तुम्ही भरले की पुढची 7 वर्ष तुम्ही कितीही प्लॉट अनलिमिटेड, तुमच्याकडं 200 एकर जरी ऊसाची शेती असली किंवा तुमच्याकडं वेगवेगळ्या सीझनमधली ऊसाची शेती असली, लागण असला, खोडवा असला, वेगवेगळे असले तरी पण तुम्ही ते प्लॉट मार्क करून ठेवू शकताय आणि ह्या पद्धतीनं तुम्ही शेती करू शकताय. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, एकदा तुम्ही शेतीमध्ये जर चांगल्या पद्धतीनं स्वतःला सवय लावून घेतली, काय करायचं, कुठल्या वेळा करायचं, राईट टाईम राईट ऑपरेशन शेतीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे ॲप्लिकेशन तुम्हाला राईट टाईम राईट ऑपरेशन ही गोष्ट फॉलो करायला अतिशय मदत करते. तर त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन असायला हवं. सेतू फार्म नावानं हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला आहे. तुम्ही ॲप स्टोअरला देखील iOS जर तुम्ही ॲपल मोबाईल वापरत असाल, आयफोन वापरत असाल तर तिथं पण ते उपलब्ध आहे. घ्या, प्लॉट मार्क करा आणि तुमच्या शेतीचा श्री गणेशा या गणेश चतुर्थीपासून करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर नंबर देतोय, त्याच्यावर फोन करून तुम्ही अधिक माहितीसाठी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. धन्यवाद.